जय जिजाऊ, जय शिवराय. सर्वांना शिर साष्टांग दंडवत. आज पाच सप्टेंबर, महान तत्वज्ञ, थोर समाजसुधारक, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची जयंती. सर्वप्रथम त्यांच्या पवित्र विचार कार्याला कोटी कोटी अभिवादन. बाराव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये गुजरातमधील भडोच या ठिकाणी चक्रधर स्वामी यांचा जन्म झाला. त्यांचे वडील विशाळदेव तर माता म्हाळीसा. त्यांचे वडील गुजरातमधील भडोचचे राजे मल्लदेव यांचे प्रधान होते. तत्कालीन वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था, स्त्री पुरुष भेदभाव, स्पृश्य अस्पृश्यता यासारख्या विषमतादायक गोष्टी त्यांना अमान्य होत्या. ही विषमता संपवून समाजामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी चक्रधर स्वामी यांनी गृहत्याग केला आणि ते देशभर भ्रमण करायला निघाले. ते रिद्धपूर या ठिकाणी आले. त्याच ठिकाणी त्यांची गोविंद प्रभूशी भेट झाली आणि गोविंद प्रभूंनी त्यांचे नाव चक्रधर असे ठेवले. खरे तर बाराव्या शतकातील आद्य समाजसुधारक, महान तत्वज्ञ म्हणून चक्रधर स्वामी यांचा उल्लेख केला जातो. तत्कालीन वर्णव्यवस्थेला, जातीव्यवस्थेला, लिंगभेदाला त्यांनी कडाडून विरोध केला आणि समता प्रस्थापित करणारा महानुभाव पंथ त्यांनी स्थापन केला. आज महानुभाव पंथांची विचारधारा महाराष्ट्रासह देशभरासह जगभरातील अनेक ठिकाणी पोहोचलेली आहे. आज चक्रधर स्वामी यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वच भावा बहिणींना एक विनम्रतेचं आव्हान करतोय. ज्या चक्रधर स्वामी यांनी जात पंथ लिंग विरहित सर्वांनाच भक्तिमार्ग खुला केला, त्यांचा तो समतेचा विचार आपण पुढे नेऊया, तीच त्यांना अभिवादन ठरेल. मराठीमधील लीळा चरित्र हे आद्य चरित्र ग्रंथ म्हणून मानला जातो. त्यांचे महानायक हे चक्रधर स्वामी राहिलेले आहेत. अशा समतेच्या महानायकाला अभिवादन. जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. पुनश्च साष्टांग दंडवत.